पुण्यातील इंद्रायणी नदी पात्रात पूर रेषेजवळील अनाधिकृत बांधकामे नुकतीच जमीनदोस्त करण्यात आली. चक्क नदीपात्रात राजरोस उभारलेल्या या 36 बंगल्यांच्या बांधकामावर न्यायालयाच्या दणक्यानंतरही कारवाई करण्यात आली. ज्याप्रमाणे इंद्रायणी नदी पात्रात अनाधिकृत बांधकामे उभारली गेली त्याचप्रमाणे कल्याण आणि उल्हासनगर मधून वाहणाऱ्या वालधुनी नदी पात्रातही बेसुमार अनाधिकृत बांधकामे उभारण्यात आली आहेत. ही बांधकामे हटवून नदीपात्र मोठे करणे शिवाय नदी पात्र स्वच्छ करण्यासाठी अनेक आंदोलने झाली. दरवर्षी पुराने बाधित नागरिकांनी दोन्ही महापालिका प्रशासनाकडे वारंवार याचा पाठपुरावा केला, मात्र प्रशासनाने कोणतीच दाद दिली नाही. विठ्ठलवाडी स्टेशन समोर ही वालधुनी नदी वाहते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या नदीचे पात्र खूप मोठे होते, मात्र अनाधिकृत बांधकामाचा वेढा याला पडला आणि नदी पात्र कमी होत गेले. आता चक्क कल्याण डोंबिवली महापालिका या नदी पात्रात बांधकाम करत असून यामुळे पुराचा धोका अजून वाढला असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या म्हणण्यानुसार हा खडेगोळवली नाला आहे. संबंधित बांधकाम हे महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर बांधले जात आहे. माधव कन्स्ट्रक्शन यांना BOT तत्वावर हे काम देण्यात आले आहे. वाढते नागरीकरण आणि बदलते हवामान या भागातील पूर परिस्थितीला जबाबदार असल्याचे महापालिकेचे म्हणणे आहे. या नाल्याची सीमा रेषा 24 मीटर निश्चित करण्यात आली असून नाल्याचे पात्र 24 मीटर रुंद केल्याचे पालिकेचे म्हणणे आहे.
नदी तज्ज्ञ आणि स्थानिक नागरिक यांनी महापालिका दिशाभूल करत असल्याचा आरोप केला असून आंदोलनाचे हत्यार उपसले आहे.
आपण विठ्ठलवाडी स्टेशनच्या समोर किंवा त्याच्या बाजूने जो वालधुनीची नदी जाते तिथे उभे आहोत आणि आपल्यासोबत आहेत राहुल हुमरे. हे गेले काही 6 दिवसांपासून इथे आंदोलनाला बसले आहेत. त्याचं कारण आहे हे जे वालधुनी नदी आहे तिच्या नदी पात्रामध्येच कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्वतःच बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आता राहुल हुमरे हे आंदोलन करत आहेत. बेमुदत आंदोलन आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या हे जर बांधकाम असंच नियमित राहिलं तर इथे मोठ्या प्रमाणावरती महापूर येण्याची शक्यता आहे. आपण याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर हुमरे साहेब, मला सांगा, तुम्ही आंदोलन नेमकं कशाच्या विरोधात करताय, काय नेमकी भूमिका आहे आणि आधीची काय परिस्थिती होती?
या ठिकाणी आंदोलन करण्यामागेचा उद्देश असा आहे, विठ्ठलवाडी पूर्व समोरील नदीपात्र जे आहे ज्याला वालधुनी नदी बोलतात, त्या नदीपात्रामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेमार्फत माधव कंस्ट्रक्शन कंपनी मोठ्या प्रमाणात इथे बांधकाम करत आहे. आणि हे बांधकाम करत असताना या ठिकाणी जर बांधकाम झालं तर विठ्ठलवाडी परिसरामध्ये नसून तर जाईबाई शाळा परिसर, मानेरा शॉपिंग सेंटर, परत खडेगोलवली या सगळ्या परिसरामध्ये हे काम नसताना 5-5 6-6 फूट पाणी आलेलं आहे आणि पूर येतो. आणि या पुरासाठी शासनानं अनेक वेळा मदत पण केलेली आहे. कधी 5,000 दिलेत, कधी 10,000, कधी 15,000. हे शासनाला माहीत असताना सुद्धा, महापालिकेला माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा, स्वतःच्या हितासाठी म्हणा किंवा एखाद्याला पाठीशी घालून त्याला बळ देण्याचं काम या ठिकाणी हे महापालिका काम करत आहे आणि स्वतः महापालिका यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, अनेक मिटिंगा झाल्या, परंतु बेजबाबदार आयुक्त आणि भ्रष्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिका या जीवघेण्या प्रकल्पाला जाणीवपूर्वक संरक्षण देऊन हे जर काम पूर्ण झालं तर हा जो परिसर दिसत आहे आपल्याला, या परिसरात इथून ते मानेरापर्यंत 10-10 फूट पाणी घरामध्ये घुसेल. सामान्य लोक राहतात, गरीब लोक राहतात, संसार तुटपुंज्या पैशावर उभा केलेला आहे, परंतु ह्यांच्या चुकीमुळं एका रातीमध्ये हा संसार उद्ध्वस्त होणार आहे. आणि हा प्रकल्प असाच पुढे चालू राहिला तर येत्या काळामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात लोकांची जीवितहानी होईल, मनुष्यहानी होईल. आणि जर मनुष्यहानी झाली तर याला जबाबदार कोण? आमचं कल्याण डोंबिवली महापालिकेला हेच सांगणं आहे की हा प्रकल्प त्वरित बंद करून, हा जमीनदोस्त करून नदीपात्र हे खुलं करावं. कारण हे नदीपात्र महापालिकासुद्धा बिल्डर आणि महापालिका एकत्र येऊन या नदीला नाला बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि लोकांना वाटतं नाल्याला एवढं पाणी येत नसेल, परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून 30-30 40-40 वर्षापासून लोक राहणारे आहेत. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, आम्ही पूर झेललेले आहोत.
तरीसुद्धा यांच्या आम्ही ते निदर्शनास वारंवार आणून दिलं, परंतु बेजबाबदार महापालिका, बेजबाबदार आयुक्त आणि भ्रष्ट अधिकारी आमच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीत. जाणीवपूर्वक त्या कामाला संरक्षण देऊन ते तसंच चालू ठेवलं. आताही तुम्ही पाहत असाल तर ते काम चालू आहे. म्हणजे यांना सामान्य लोकांचं काही देणं घेणं नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि जर हा प्रकल्प नाही थांबला तर हे आंदोलन असंच पुढे चालू राहील याची महापालिकेनं नोंद घ्यावी.
कसला प्रकल्प आहे हा?
हा प्रकल्प जो चालू आहे, आमच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी भाजी मार्केट प्लस 5 मार्केट माळ्याचं पार्किंग असा 7 माळ्याची इमारत होत आहे. आमचा विकास कामाला कुठेही अडथळा नाही, परंतु हा प्रकल्प इतरत्र अन्य ठिकाणी करावा अशी आमची विनंती आहे.
पण हा जो प्रकल्प आहे तो पूररेषा नियंत्रण वगैरे मध्ये आहे का? नदीच्या, तुम्ही नदी म्हटलात, उपनदी म्हणालात म्हणून.
हो, या ठिकाणी पूर नियंत्रण रेषा असं वगैरे काही नाही आहे, कारण इथे राहणारे सामान्य लोक आहेत. लोकांना हे माहिती आहे की ही नदी आहे आणि नाला ह्या लोकांनी बनवलं. जाणीवपूर्वक पूर नियंत्रण रेषा असेलही, परंतु महापालिकेने ती बुजवलेली दिसते आणि नकाशात अजून आमच्याकडे आलेला नाही. आम्ही RTI टाकलेला आहे. RTIमध्ये येत्या काळात ते पेपर येतील आणि नक्की महापालिकेने त्या RTIमध्ये सुद्धा या नदीचा काय गोंधळ केला आहे हे आपल्याला येत्या काळात आम्ही प्रसार माध्यमांच्या समोर मांडू.
कल्याण डोंबिवलीमध्ये साधारण तुम्हाला उल्हास नदी, वालधुनी नदी या दोन नद्या आहेत इथे. एक काळू नदी आहे. हे तिन्ही एकाच खोऱ्यातल्या नद्या आहेत. वालधुनी नदीचा आज तर जवळपास मृतावस्था झाला आहे. मोठ्या प्रमाणावर तिथं नदीत अनधिकृत बांधकामं झाले आहेत, भराव झाले आहेत, झोपडपट्टी झाले आहेत. दरवर्षी तुमच्या खडेगोलवली, विठ्ठलवाडी, आनंदवाडी, मिलिंदनगर, अशोकनगर, वालधुनी या परिसरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात पुराचं पाणी येतं, लोकांचं स्थलांतर करायला लागतं. यावर्षी तर आणखीन भयानक प्रकार झाला. यावर्षी तर महापालिकेचंच स्वतः तिथे काम चालू आहे, जे नदीपात्रात चालू आहे. सगळ्यात मोठा याच्यात दुर्दैव असं की महापालिका कागदावर ह्या वालधुनी नदीला हा नाला असा उल्लेख करतं, जेणेकरून नाला उल्लेख केला का यांना बऱ्याच अटी शर्तींचं हे करता येतं. आताही तिथं जर आपण तिथं गेलात तर आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणावर वालधुनी नदी म्हणजे खरं तर ती उपनदी आहे, तिथं मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले, महापालिकेचंच बांधकाम चालू आहे. तसंच मोठ्या प्रमाणावर तिथं भराव आणून टाकला आहे. त्यामुळे यावर्षी या येथील भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून लोकांचं अतोनात नुकसान होणार आहे.
परंतु याच्यामध्ये महापालिकेची पण बरीच अनधिकृत काही परमिशन दिलेली बांधकामं पण अजून आहेत अशी माहिती आहे.
अनेक अशी बांधकाम आहेत, फक्त कल्याण डोंबिवली महापालिका नाही तर उल्हासनगर महापालिका असो किंवा अंबरनाथ नगरपालिका असो, यांनी मोठ्या प्रमाणावर ह्या वालधुनी नदीपात्राच्या किनारी अशा मोठ्या प्रमाणात त्या बांधकामांना परमिशन दिले. याच्यामुळे त्यांनी या नदीचा उल्लेख न करता हे नाला असा उल्लेख करतात. याच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्रही दिले, याची तक्रारी केली. बघूया पुढे काय होतं.
मग अशी ही बांधकामांमध्ये पण अशीच तोडक कारवाई करावी अशी मागणी आहे का तुमची?
अरे तोडक कारवाई करा आधी तर मुळात ही नदी स्वच्छ करणं हे सर्वात जास्त गरजेचं आहे व ज्यांना तुम्ही आता आहे तिथं कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. पण आता महापालिकेत जर का असे नदीपात्रात जर का असे BOTचे प्रकल्प उभे करणार असेल तर तुम्ही इतरांना कसं काय रोखू शकतात? जेणेकरून ही नदी वाचणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी महापालिकेकडनं जर का अशा चुका होत आहेत तर याच्यात राज्य सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे. व जे या नदीपात्राच्या किनारी जे अतिक्रमण त्यांचं ते अतिक्रमण काढून त्यांचं तो पुनर्वसन करता येईल असेल का ते देखील बघावं. परंतु ही नदी वाचणे हे सर्वात महत्त्वाची जबाबदारी आपली.
की नदीपात्रामध्ये होणाऱ्या अधिकृत किंवा अनधिकृत बांधकामाबाबत जे आता आपण उल्लेख केला तसं इंद्रायणी नदीच्या काठी पूररेषेच्या आतमध्ये, इंद्रायणी नदीच्या पूररेषेच्या आतमध्ये जेवढे बंगले बांधले होते ते सगळे पिंपरी चिंचवड महापालिकेने डिमॉलिश केले. पण ह्याला बांधकाम परवानगी पिंपरी चिंचवडने दिली असेल, महापालिकेने दिली असेल. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अधिकृत किंवा अनधिकृत अशी अनेक बांधकामं उभी राहिलीत. उल्हासनगर महापालिकेत जिल्हा परिषदमध्ये अनेक बांधकामं अधिकृतपणे उभी राहिलीत. याला जबाबदार महापालिकांना धरायला नको का? तर त्याचं उत्तर हो येणार आहे. याच्यामध्ये बिर्ला वन्या, साई निर्वाणा, अजून काही प्रोजेक्ट आहेत, असे हे प्रोजेक्ट आहेत. याच्यामध्ये महापालिकेने यांना नदीच्या पूररेषेमध्ये, वालधुनी नदीच्या पूररेषेमध्ये बांधकाम परवानगी दिली आहे. त्याच्याविरुद्ध वेगळी लढाई चालू आहे. आता उल्हासनगर महापालिकेमध्ये दोन म्हणजे वालधुनी नदीपात्राला मिळणारे जे प्रवाह होते ते बुजवून त्याच्यावरती पार्किंग चालू केले गेले. 1997 पासून सुप्रीम कोर्टाने ऑर्डर देऊन सुद्धा ते पार्किंग हटवलं जात नाहीये. आता एक नव्याने पार्किंग तिकडे झालेलं आहे आणि तेही हटवण्यासाठी 2025 मध्ये दावा दाखल झाला, कोणताही ऑर्डर नाहीये. त्यामुळे महापालिका, उल्हासनगर महापालिका हे दोन्हीही बांधकामं काढू शकतात अशी परिस्थिती आहे, परंतु कोणतीही कारवाई होत नाहीये. उल्हासनगर महापालिका त्याबद्दल उदासीन आहे. उल्हासनगरले हे नाले अडवले किंवा पाण्याचा प्रवाह अडवला म्हणून कल्याणला पाणी भरण्याचं प्रमाण वाढणार आहे, वाढतंय प्रत्येक वेळेला. प्रत्येक वेळेला हे शहाड, मिलिंदनगर, अंबिकानगर हे भाग जे आहेत ते पाण्याखाली जाण्याचं प्रमाण जे आहे ते ह्याच्यामुळे, या नाल्यांमुळे आहे, हे नाल्यांचे प्रवाह अडल्यामुळे आहे. आणि याच्याविरुद्ध सातत्याने आरडाओरड करून किंवा पत्रव्यवहार करूनही कोणती कारवाई उल्हासनगर महापालिका घेत नाहीये. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जर कधी ह्या प्रोजेक्टवरती बांधकाम परवानगी दिलेली आहे, ती बांधकाम परवानगी रद्द व्हायला पाहिजे. नाहीतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती सुद्धा अशी परिस्थिती पिंपरी चिंचवडसारखी येऊ शकेल. पिंपरी चिंचवडला 36 बंगले पाडले. एक मोठा कॉम्प्लेक्स जर कधी पाडायचा म्हटलं नदीपात्रामध्ये येणारा किंवा पूर्वरेषेमध्ये येणारा, तर तिथल्या नागरिकांचं काय, तिथे खरेदी केलेल्या लोकांचं काय? त्यांनी महापालिकेचे प्लॅन मंजूर असलेले नकाशे बघूनच त्यांनी बिल्डिंगमध्ये डेव्हलपरला पैसे दिले की नाही, त्याचं काय?
हे झालं अधिकृत. अनधिकृत बांधकामं किती झाली आहेत नदीपात्रामध्ये? तर लाखोच्या संख्येने अनधिकृत बांधकामं झाली. आता राज्य शासन किंवा पालिका प्रशासन वालधुनी नदीमध्ये एक भराव करून त्याच्यावरती एक ब्रिज उभारत आहे आणि ब्रिजचं काम शासकीय निधीमधनं होत आहे. आता उल्हासनगर महापालिका वगळून आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला लागून असलेला एक ब्रिज जो परस्पर शहाडला निघणार आहे कल्याण ईस्टमधनं, तो शहाडला निघणारा ब्रिज नदीपात्रामध्ये होणार आहे आणि नदीपात्रासाठी ज्यांच्या जागा गेल्या त्यांना अजूनपर्यंत साध्या नोटिसा पण दिलेल्या नाही आहेत. भवानीनगर असेल, बिर्ला कॉलेज असेल किंवा मिलिंद नगर असेल, या भागामध्ये वित्तहानी झाली किंवा हे झालं त्याला जबाबदार कोण? महापालिकेचे अधिकारी खिशातनं पैसे भरणार आहेत का? जिल्हा परिषद खिशातनं पैसे भरणार आहे का? नाही हो, त्याची उत्तरं नाही आहेत. म्हणजे नागरिकांनी सफर होत राहायचं, बाधित होत राहायचं आणि कोणी त्याच्याविरुद्ध आवाज उठवणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता बदलापूरला हेंद्रेपाडा या भागामध्ये उल्हास नदीमध्ये एका सत्संग आश्रमनी भराव केला, मातीचा भराव, 5000 मेट्रिक टन मातीचा भराव केला. तो भराव काढण्यासाठी म्हणून मी, नितीन निकम, उमेश बोरगावकर, सुदाम गंगावणे आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. राणी कपोते होते आमच्याबरोबर, आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलं. त्या निवेदनावरती तोंडी आदेश दिले तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांनी, की तो भराव काढा आणि त्याच्यावरती खर्च वसूल करा त्या संस्थेकडनं, त्या आश्रमाकडनं. त्या भराव अजून 25 तारखेला शेवटची डेडलाईन आहे. 25 तारखेपर्यंत त्यांनी जर केलं नाही तर येणाऱ्या पावसामध्ये जर जलभराव झाला तिथे जबाबदार कोण? जर कधी याच्यामधनं कोणाच्या घरामध्ये नव्याने पाणी शिरलं आणि वित्त आणि जीवितहानी झाली, जबाबदार कोणाला धरलं जाणार? सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार का आश्रमावरती? तर नाही. 10 कोटी 16 लाख रुपये तो भराव केल्या प्रकरणी दंड आकारला गेला तहसीलदारांकडनं. तो दंड कधी वसूल होणार? 2011चं CRZ म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोनचं जे नोटिफिकेशन केंद्र शासनाने काढलेलं होतं ते माननीय हायकोर्टाने ते रद्द केले. 2011चं नोटिफिकेशन जे आहे म्हणजे 200 मीटर पूररेषा गृहीत धरून केलेलं नोटिफिकेशन ते मात्र लागू केले हायकोर्टाने. आता 200 मीटर ची जर कधी पूर नियंत्रण रेषा जर कधी आखायची म्हटली तर ही सगळी बांधकामं पडायला पाहिजेत. जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, उल्हासनगर महापालिकेने, जे जिल्हा परिषदने केलेली आहे, मंजूर केलेली आहे, ती सगळी बांधकामं पडायला पाहिजेत. म्हणजे पिंपरी चिंचवड सारख्या कल्याण डोंबिवलीमध्ये होण्याची वाट बघताय का? मी कल्याणकर या संस्थेने एवढी आंदोलनं घेतली, प्रशासन त्याच्यावरती कोणती कारवाई करताना दिसत नाही. 8 वर्ष 9 वर्षे पिण्याच्या पाण्यामध्ये नाले मिसळले जातात, मैला मिसळला जातो. त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं, अधिकृत बांधकामं जी आहेत त्यांचा सगळ्या घरांचा मैला किंवा मूत्र हे त्या नदीपात्रामध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये मिसळलं जातं. आणि 8 वर्ष आमच्यासारख्या किंवा मी कल्याणकर सारख्या एखाद्या संस्थेने आंदोलन करायची वाट बघतात. आंदोलन केल्यानंतर पण त्याच्यावरती प्रशासन कोणतं काम करत नाही. मला वाटत नाही की कोणत्याही सर्व न्यायालयाच्या आदेशाचं पालन महापालिका करेल म्हणून. महापालिकेने याच्या अगोदर झालेल्या आदेशांचं पालन सुद्धा वेळोवेळी म्हणजे टाळलेलं आहे.
कल्याण डोंबिवली महापालिका याला नाला म्हणत असली तरी गुगल नकाशावर ही वालधुनी उपनदी म्हणून दाखवण्यात आली आहे. शिवाय पर्यावरण अभ्यासकांनी देखील या भागात जाणाऱ्या प्रवाहाला नदी म्हटले आहे. पूर रेषा आखणी झाल्याने सर्व यंत्रणा आता या नदीला नाल्यात रूपांतरित करत असल्याचा आरोप नदी बचाव समिती आणि स्थानिक रहिवासी करत आहे. प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेल्या वालधुनी नदीचा श्वास आता अनाधिकृत बांधकामांनी गुदमरू लागला आहे. राज्य शासनाने यात वेळीच हस्तक्षेप करून नदी वाचवून नागरिकांचे पुरापासूनही संरक्षण करावे अशी आता नागरिक मागणी करत आहेत.